भारत माता की वंदे इन्कलाब मालक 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 निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे
जय. मातरम. जिंदाबाद. जनताच मालक. जनताच मालक. जगणार आम्ही. मिळवणार मी.
आम्ही निर्भय मनाने जगण्याचं आणि निर्भयपणे स्वातंत्र्य मिळवण्याचा चंग बांधलेला आहे आणि तो सगळ्यांनी असा चंग बांधावा यासाठी आम्ही आज इथे चाळीसगाव शहरामध्ये हा गजबजलेला रस्ता आहे, चाळीसगाव भडगाव रोड, आणि स्पॉट आहे काकासाहेब पूर्णपात्रे महाविद्यालय. हे बघा ट्रॅफिक दाखवा, ती ट्रॅफिक दाखवा, ती दाखवा.
इकडची इकडची वाट
अशी वाहतुकीची कोंडी पण इथे होते. इकडनं रोड रोड येतो, इकडनं या गाड्या आहेत. तर विषय असा होता की यापूर्वी या शाळेजवळ दोन वेळा ऍक्सिडेंट झाले. एक वेळा या शाळेच्या कंपाऊंडलाच एका ट्रकने धडक मारली शाळा सुटण्याच्या पंधरा वीस मिनिटं अगोदर. जर शाळा सुटण्याच्या वेळेस मारली असती तर बरेच मुलं चेंगरले असते. नंतर आता दोन महिन्यापूर्वी या इलेक्ट्रिक पोललाच धडक मारली, हा समोरच्या इलेक्ट्रिक पोललाच धडक मारली आयशरने.
रहदारी दाखवून
पेपर सुटायला दहा मिनिटं बाकी होत, म्हणून मनुष्य हानी वाचली. आणि मग इथे आम्ही त्या दिवशी फेसबुक लाईव्ह केलं. त्यावेळेस माझ्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते रामलाल भाऊ चौधरी होते आणि इथले हे पण माझे मित्र चौधरी होते, अविनाश चौधरी, महेश चौधरी. तर आम्ही सगळे होतो आणि इथले स्थानिक लोक पण होते त्या दिवशी. आणि मग ही सूचना आम्ही दिली आणि फेसबुक लाईव्हवर आम्ही जाहीरही केलं की या ठिकाणी रमलर्स आणि त्या प्लास्टिक ब्रेकर्स असावेत, शाळेजवळ ब्रेकर पाहिजेत आणि त्याशिवाय वाहनं हळू चालणार नाही, जोरात वाहन चालतात आणि त्यामुळे ऍक्सिडेंट होण्याची संभावना आहे. मग दोन महिने होऊन गेल्यानंतर सुद्धा यांचे पत्रपत्र खेळणं चाललेलं आहे. जे आम्ही प्रत्येक लाईव्ह मध्ये याचा धिक्कार करतो की कलेक्टरची परवानगी, कलेक्टरच्या इकडे पडलेलं आहे, कलेक्टरच्या तिथून कोणी सही करत नाही. हा काम चुकारपणा आहे ना, हा काम चुकारपणाच खरा देशद्रोही. इथे काय तुम्ही लोक मरण्याची वाट पाहताय का? लोक मरतील, लोकांना हानी होईल, लहान लहान बालकं चिरडले जातील, मग शुद्धीवर येणार का तुम्ही? मग काल मी स्वतः राहुल पोद्दार साहेब जे आहेत इंजिनियर, ते मुख्य कार्यकारी अभियंता आहे, त्यांच्याशी फोनवर बोललो. साहेबांनी अगदी मोकळे मनाने सांगितलं की सर पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही इथे ब्रेकरची त्याची व्यवस्था करतो, हे त्यांनी सांगितलं, फोनवर सांगितलं. मग आम्ही इथे का जमलो? तर आम्ही या याच्याने जमलो, साहेबांनी सांगितलं पण हे काम झालं पाहिजे. जर काम नाही झालं तर आम्ही सूचनाही करतोय. आता माझ्याबरोबर पालकवर्ग पण आहे आणि इथे सगळे फिरणारे लोक पण आहेत, इथे या रोडने फिरतात किंवा या रोडने प्रवास करतात.
तर आम्ही यातून एक आवाहन करतो की हे काम लगेच झालं पाहिजे, पण जर नाही झालं तर पंधरा जूनला ही शाळा उघडणार आहे.
ते नाही दादा
आणि या शाळा उघडण्याच्या दिवशी आम्ही तोपर्यंत पालकांमध्ये एवढं अवेअर करू की पालक आणि विद्यार्थी या रोडवर आम्ही बसून राहू पंधरा जूनला, मग तिकडे काही होऊन जावं. म्हणून संबंधित विभागाने याची काळजी घ्यावी, चाळीसगावच्या ट्रॅफिक विभागाने सुद्धा काळजी घ्यावी, पी I साहेबांनी काळजी घ्यावी, तहसीलदार साहेबांनी याची काळजी घ्यावी. हा रोड पंधरा जूनला बंद होऊन जाईल हे लक्षात घ्या. आम्ही तसं पत्र देऊ तुम्हाला, कारण हे टोलवा टोलवी अजिबात सहन केली जाणार नाही हे यातून आम्ही सांगतोय आणि अशी विनंती पण करतोय. तर माझ्याबरोबर आमचे एक सहकारी आहेत, मित्र आहे, तर तुमचं नाव सांगा आणि बोला, तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
पोपट चौधरी.
जोरात.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि निकम सरांनी जो विषय मांडला तो खरोखरच योग्य आहे.
मग शाळा आहे ते या ठिकाणी.
आणि जर कधी तो विषय पुढे ते ब्रेकर्स वगैरे जर नाही बसवले तर पुढे विद्यार्थ्यांच्या जीविताला सुद्धा धोका आहे.
ये रे
आणि संध्याकाळी जे पुरुष ज्येष्ठ नागरिक फिरायला जातात त्यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे, कारण कोणती गाडी कुठल्या वेळेस कशी येईल हे सांगून येत नाही. काही वेळेस गाड्यांचा ब्रेक फेल होतो. त्या अनुषंगाने शासनाने हा काय ही काळजी विचारात घेऊन त्वरित हा विषय मार्गी लावावा ही मी शासनाला विनंती करतो. आणि तसे न केल्यास पंधरा जूनला शाळेतले पूर्ण विद्यार्थी रोडावर बसवले जातील आणि रस्ता रोको केला जाईल. याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील.
Very good.
इथली वर्दळ बी पहा ना, किती भरपूर वर्दळ आहे, शाळा आहे.
बोला बोला.
या ना पुढे. इथले जर वर्दळ लक्षात घेतली, मी मच्छिंद्र आबाळे, इथली जर वर्दळ लक्षात घेतली तुम्ही, आता समोर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालय आहे, परत इथं सब्जी मंडी, आता इथे किती वर्दळ आहे, ती वर्दळ पण दाखवा,
ये ना ना ब्रेकर संदर्भ
काय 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 पाय ना.
हळू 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 हळू
हो.
स्लो मोशन येते
वर्दळ पण दाखवा. इकडे इथे इथे अत्यंत
त्यांच्या जवळ त्यांचा आवाज घे, आवाज घे बस.
ट्रक ट्रक ट्रक
हो हो
ट्रक ट्रक
ट्रक कधी घुसते
आता परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी त्या मॉल जवळ डायरेक्ट एक फोर व्हीलर घुसली, मोठा अनर्थ होणार होता, होता होता वाचला, काही नुकसान झालं नाही, ठीक आहे.
आता आठ आठ दहा दिवस झाले ना, आठ दहा दिवस पूर्वी.
पण एवढी जर प्रशासनाने एवढी जर ही वर्दळ लक्षात घेऊन इथं जर ब्रेकर केलं तर होणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये काही घटना घडणार नाही, जेणेकरून लहान मुलं आहेत वगैरे, इथं भरपूर काही गर्दी असते शाळा सुटण्याच्या वेळेस म्हणा, आता यावेळेस किती गर्दी तुम्ही बघू शकता.
या ना,
या हिशोबाने इथं ब्रेकर जरूर असावे, त्या साईडला या साईडला दोन दोन
इथे ब्रेकर असावेत. दोन मिनिटं बोला तुम्ही पण, या ना, दोन मिनिटं
सर या पुढे या,
ब्रेकर असावे.
बरोबर आहे, चांगला विषय. या तात्या, नाव सांगा तात्या.
या पुढे या. बरं सांगा फक्त आपलं फक्त बेकर.
रहदारीचा रस्ता आहे, शाळा आहे, त्यासाठी या ठिकाणी दोन्ही बाजूला ब्रेक अत्यंत आवश्यक आहे. आणि जर हां आणि अपघात होण्याची शक्यता जास्त आहे.
दिल्लीवाल्यांची गर्दी आहे हळूच, म्हणजे वर्दळ जेवढी दाखवा.
हा
बोला सर.
अजून कोण बोलतो? तुम्ही बोलताय.
काय नाही, इथं ब्रेकर संदर्भातला आपला विषय बोला.
बोला बोला, आवाज उठला पाहिजे. एवढ्या लोकांचं म्हणणं आहे, ती एक दोन माणसाचं म्हणणं नाही.
ना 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 या तुम्ही आता रहिवासी याच भागात आहे नाही?
आणि आपण तुमच्या माहितीसाठी सांगतो, यापूर्वी आपण त्यांच्याकडे मागणी केली आहे, दोन महिन्यात त्यांच्याकडून होत नाही, ब्रेकर होत नाही.
नाही, या ठिकाणी ना बरं का दादा, या ठिकाणी ना ब्रेकर पाहिजेलच, कारण आमच्या रिक्षा त्या स्टॉपला असतात आणि आम्ही तिकडून येणार वाहन आहे ते सुसाट सुटत असतं आणि त्यामुळं ऍक्सिडेंटचं प्रमाण मला स्वतःला सुद्धा उडवण्यात आलं होतं.
हा झालंय ना
समोरून फोर व्हीलर येत होती आणि मी टर्न मारत होतो, मला सुद्धा वाहनानं उडवणं लावलं होतं.
बरोबर, हां,
आणि वाहनाची जी मर्यादा आहे, वेग मर्यादा आहे, ती सुद्धा कमी असली पाहिजे दोघं बाजूनी, या बाजूने आणि या बाजूने देखील कमी असली पाहिजे.
व्हेरी गुड, बरोबर. तो तिकडे लागा.
आणि दोघं बाजूला डिवायडर असणं गरजेचं आहे. डिवायडर जर असले तरच ऍक्सिडेंटचं जे प्रमाण आहे ते प्रमाण कमी कमी होईल, नाही तर अन्यथा जास्त प्रमाण वाढेल आणि रिक्षा चालकांच्या जीविताला पण धोका निर्माण होऊ शकतो.
ब्रेकर ब्रेकर
बरोबर,
आणि लहान लहान बालकं टू व्हीलरवर जात असतात, सुसाट वेगानं वाहनं जात असतात, तर वेग मर्यादा सुद्धा असली पाहिजे.
बोला दादा. हा सर, पुढे जवळ.
सर, मी माझा अनुभव सांगतो.
हा बोला बोला.
मागच्या वर्षाची गोष्ट होती. ह्याच रस्त्याने ह्याच ठिकाणी एक पिकअप जात होती आणि लोखंडात लोखंड भरलेलं होतं वरती आणि मी फक्त दहा अगदी दहा पावलं मागे होतो, माझ्या समोरची गाडी डायरेक्ट पलटी झाली.
हा अच्छा, हा
आणि त्यावेळेस मला असं वाटलं,
एक हा नाही, बोलते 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 बोलू द्या, बोला बोला, तुम्ही बोला, बोलत राहा.
बोला बोला बोला.
ही अशी वाद इथं असे.
टर्न आहे आणि टर्नवर अशा पद्धतीने या गाड्या स्पीडली जातात, पण इथे आता ट्रॅफिक वाढली म्हणून या स्लो आहेत. पण दुपारच्या वेळेस शाळा भरण्याच्या सुटण्याच्या वेळेस तर सुसाटच राहतात.
सुसाटच राहत. आता या पा याच मोटरसायकल या किती जोरात चालू आहे.
बोला ना ना तुम्ही आता रहिवासी आहे.
सर नाही सर बोलतायत ना, सरांचं घ्या ना.
हा सरांचं बोलून घ्या.
माझा स्वतःचा अनुभव असा आहे, मी मागच्या वर्षाची गोष्ट, इथंच शाळेच्या समोरच एक पिकअप जात होती आणि तिच्यामध्ये लोखंड भरलेलं होतं आणि ते लोखंड आणि त्याच्या पाठीमागे मी फक्त दहा पाऊल मागे होतो आणि एक व्यक्ती चालूच त्या ओव्हरटेक करून पुढे गेला आणि गाडी पलटी झाली, पूर्ण लोखंड सहित गाडी पूर्ण उलटली. हा, इथंच या स्पॉटला.
इथे या स्पॉट. हा
तेव्हा माझ्या लक्षात आलं, जर समजा आता जर शाळा सुटलेली राहिली असती आणि त्या मुलांची वर्दळ राहिली असती तर निश्चितच दोन चार मुलं त्या गाडीखाली दाबले गेले असते.
शंभर टक्के
इतका भयानक हा स्पॉट आहे. या ठिकाणी ब्रेकर असणं फार आवश्यक आहे, ते झालंच पाहिजे.
बरोबर.
सरांनी किती दिवसापासून सर तुम्ही दोन महिन्यापासून लावून धरलेलं आहे, तरी सुद्धा अजून शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
दोन महिन्यापासून
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा जूनच्या सर हा पंधरा जूनला
हो, पंधरा जूनला.
पंधरा जूनला
तोपर्यंत नाही झालं तर या ठिकाणी मोठं आंदोलन छेडण्यात येणार आहे.
रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
बरोबर. तर सूचना ही आहे. काय होतं, आम्ही कधीपासून हे करतो, अर्ज विनंत्या करतोय आणि प्रशासनाला नाही का लक्षात येत? गाड्या पलटी होतात, पोलिसांपर्यंत ही खबर जात नसेल का? पोलीसवर कळवत नसतील का? इतका डोळे झाकपणा का? आता सरांनी हे जे सांगितलं हे मला माहीत नव्हतं की एक पिकअप पलटी झाली. म्हणजे शाळा सुटण्याच्या किंवा भरण्याच्या वेळेला जर हे झालं तर केवढा मोठा गंभीर प्रकार होऊ शकतो याची जाणीव ठेवली पाहिजे. रामलाल भाऊ, तुम्ही काय म्हणाले याच्यावर?
नमस्कार, मी रामलाल चौधरी. या राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न जे एन एच या अंतर्गत येणारा हा जळगाव ते चांदवड हा अतिशय रहदारीचा असा महामार्ग आहे आणि या महामार्गावर चाळीसगाव शहराच्या अगदी आपण जिथं वर्दळीचा रस्ता आणि इथं एक शाळा आहे, शिशुविहार शैक्षणिक संस्था डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालय, आणि या प्रवेशद्वारासमोर इथं एक सर्वात बघा आता सायंकाळच्या दरम्यान आपण जर पाहिलं तिथं एक छोटासा बाजार भरलेला आहे आणि ठीक आहे, तो बाजार काय आपल्या लोकांच्या दृष्टीने असेल नसेल तो कशासाठी, त्याच्यापासून फायदे तोटे हा भाग वेगळा, परंतु आपला लढा किंवा आपली मागणी ही आहे की आता आपण ज्या चौफुलीवर उभा आहेत इकडून या बाजूने हा शिवशक्तीकडे जा एका बाजूला जाणार आहे, शिवशक्तीकडे नगराकडे जाणार आहे सम्राटनगर, या सम्राटनगरकडे जाणारा हा एक रस्ता आहे, इकडे काकासाहेब पूर्णपात्रे शाळा आणि आता या बाजूला जो आहे आपण शहराच्या मध्यभागी जाणारा हा चाळीसगाव शहरात जाणारा हा आता रस्ता.
त्यांना
आणि त्यानंतर आपण आता इकडे जर पाहिलं इकडून ही सोसायटी येणार आहे बघा, आता जळगाव करून जे आहे जळगाव करून येणारे बघा हे सोसायटी, आणि अशा परिस्थितीत इथं कोणत्याही क्षणी जीवितहानी होण्याचा धोका हा शंभर टक्के आहे. या संदर्भात अनेक दिवसांपासून आदरणीय जिल्हा आम निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तुषार निकम सर, मी संपादक रामलाल चौधरी, आम्ही दोघांनी जनतेच्या मदतीने वेळोवेळी या संदर्भात पाठ पाठपुरावा केलेला आहे आणि या या पाठपुराव्याला साधारणतः निश्चितच यश आल्याचं आपल्याला लवकरच लक्षात येईल. परंतु खऱ्या अर्थाने जर आपण बघा आता इथं प्रत्येकजण एवढ्या आता सगळे पाहतायत, प्रत्येकाला अडचण लक्षात येते की इथं धोका आहे, परंतु लोक बोलायला धजावत नाही. परंतु आमचं एकच धोरण आहे, तुषार निकम सर असतील, मी असेल आणि आमच्यासोबत जो जो असेल, आम्ही फक्त सत्याच्या मार्गाने आणि जनहितासाठी आम्ही लढा लढत असतो. तुम्हाला सांगतो, आम्ही याचा पत्रव्यवहार केला, वाहतूक शाखेला दिला. तुषार निकम सरांनी मी निवेदन दिलं. मागे एक ट्रक आयसर धडकला होता आणि थोडक्यात बालंबाल इथं काही विद्यार्थी आणि जे प्रवा वाचले, परंतु त्यानंतर काय झालं, प्रशासनाने कुठली याची गांभीर्यरित्या दखल घेतलेली नाही. मग पुन्हा आम्ही काल तुषार निकम सरांनी त्या संबंधित एन एच विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोलणं केलं. मीही काल आणि आज राष्ट्रीय महामार्गाचे जे कार्यकारी अभियंता, एक्झिक्युटिव्ह शाखा अभियंता आहे यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि आजच त्यांच्याशी बोललो आणि काल त्यांनी या महामार्गाची पाहणी देखील केली. तर तुषार निकम सरांनी मी स्वतः रामलाल चौधरी मी त्यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की तुम आहे तुमच्या या अशोका बिल्डकॉनला राष्ट्रीय महामार्गाने पत्र दिलं आणि लवकरच या या रंबिल्स म्हणजे जे क्रॉसिंग आहे रंबिल्स ते क्रॉसिंग लवकरच टाकण्यात येईल असं त्यांनी पॉझिटिव्ह सकारात्मक आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. मात्र तरी जर का येणाऱ्या पंधरा दिवसात म्हणजे शाळा चौदा जूनला सुरू होते, पंधरा जूनला पंधरा जूनपर्यंत जर इथं रंबिल्स व्यवस्था न झाल्यास आम्ही जनतेच्या सहकार्याने आम्ही सर्व आपल्या रहिवाशांच्या मदतीने विद्यार्थी शैक्षणिक या सर्वांच्या वतीने पंधरा जून रोजी इथे रास्ता रोको करण्याचा आज आम्ही सर्वांसमक्ष इशारा देत आहे. याने प्रशासनाने तात्काळ याची दखल घ्यावी आणि जे आम्हाला जे सूचित केलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागू, आम्ही नक्कीच त्यांचं कौतुक करू आणि लवकर हा प्रश्न सुटावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
असे रामलाल भाऊंनी सांगितलं की असे आपण प्रश्न अनेक हातात घेतो. चाळीसगावमधले बरेच प्रश्न सोडवले. आता काही प्रश्न आमच्यापर्यंत आलेले आहेत की वीज पुरवठा खंडित केला जातो.
बरोबर
भर उन्हाळा आहे, लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना, आजारी लोकांना
टीव्ही बोलतो
कूलरची, एसीची नितांत आवश्यकता आहे. अशा वेळेस जर तसं नसेल तर त्या मुलांना त्याचा किंवा त्या रुग्णांना उष्माघाताचा त्रास होईल, लोक दगावतील सुद्धा.
बर
आणि म्हणून एम एस सी बीला सुद्धा याच्यातून आमचे आव्हान आहे की काम बंद ठेवा, लोकांना वीज पुरवठा नियमित ठेवा. काय होतं उन्हाळ्यामध्ये ते झाडं कटिंगच्या नावाने वीज पुरवठा खंडित करतात, सगळ्यांना तितंबे चालतात आणि पावसाळ्यामध्ये वाटीभर पाऊस पडला तरी लाईट बंद करतात.
बरोबर,
मग तुम्ही उन्हाळाभरी झक मारून काय केलं असा प्रश्न येतो.
बरोबर
आणि म्हणून जे करायचं प्रॉपर काम करा, लोकांना त्रास होईल असं करू नका. हा एक प्रश्न एम एस सी बीचा.
बरोबर.
दुसरा प्रश्न असा आहे, पेट्रोल पंप चालक जे आहेत तालुक्यातले काय जिल्ह्यातले सुद्धा हवा भरून देत नाहीत. लोकांना वीस रुपये एका वाहनाची हवा भरावी लागते आणि आठ आठ दिवसाचा हवा भरून द्यावी लागते. इकडे दाखव,
हो
वीस वीस रुपये देऊन हवा भरून द्यावी लागते. हा खर्च लोकांना का पडावा? कारण त्याच याच्यात इथे हवा भरली गेली पाहिजे. प्रत्येक पेट्रोल पंप मालकाने ते इन्स्ट्रुमेंट चालू ठेवलं पाहिजे. इन्स्ट्रुमेंट चालू आहे आणि तिथं माणूस नसतो. विचारलं त्याने तो नमाजला गेलाय, अरे तो नमाजला गेला तर दुसरा बसवणार तिथे.
हम्म.
तिथे एक माणूस कायमस्वरूपी पाहिजे म्हणजे पाहिजे.
बरोबर
नाशिकमध्ये तसं चाललंय, सगळ्या शहरांमध्ये, आणि चाळीसगावमध्ये काय धाड भरली.
बरोबर.
तर जर तसं होत असेल तर आम्ही तक्रार बुकात सरळ तक्रार दाखल करणार आहे आणि लाईव्ह ठोकून देणार आहे प्रत्येकाचं. तिसरी महत्वाची गोष्ट, गॅस सिलेंडर पुरवले जातात, मोजून दिले जात नाहीत. लोक अशा चर्चा करतात की तो गॅस वाहतूक करणाऱ्यांचे बंगले होऊन गेले मोठमोठे, पैसे मागतात आणखी, मोजून तर देतच नाही पण आणखीन घरात आणून ठेवायचे पैसे मागतात. तर हे देण्याची गरज नाही, काटा सोबत असावा, मोजून दिलं पाहिजे आणि घरपोच दिलं पाहिजे, पैसे मागता कामा नये. या सगळ्या गोष्टी, या तीन मूळ प्रश्नांवर आता आपण लवकरच आवाज उठवणार आहोत.
आपण लवकर तत्पूर्वी
आणि तत्पूर्वी या रस्त्याचाही प्रश्न सुटलाच पाहिजे, सुटत नसेल तर याचं आंदोलन होणार आहे.
हा सर, आता आपला या परिसरातले एक सामाजिक कार्यकर्ते आपले अरविंद दादा यांनी देखील वेळोवेळी यांचाच आमचा हा रस्ता आहे, आमचा म्हणण्यापेक्षा सर्वांचाच आहे, परंतु यांनी देखील दररोज जाता येताना इथली वर्दळ आणि इथला जो धोका बघता की इथं जे ब्रेकर आपण डीवाय ब्रेकर्स म्हणजे रंबील्स टाकण्यात यावे, याविषयी आपला अरविंद दादा तुमचं काय मत आहे?
नक्कीच इथे मी द रोजचा माझा इथला वापर आहे.
बरोबर बरोबर
इथे लहान मुलाची शाळा आहे आणि इथे लहान मुलांना जेव्हा शाळा सुटते त्यावेळेस खूप मोठा प्रॉब्लेम येतो.
हां बरोबर
आणि आत्ताच काही दिवसापूर्वी समोर या डेअरीमध्ये डायरेक्ट ट्रक घुसला आणि त्याच्यानंतर शाळेच्या गेटमध्ये सुद्धा एकदा ट्रक घुसलेला आहे.
हम्म बरोबर बरोबर
त्याच्यामुळे काही जीवितहानी होऊ शकते.
हम्म
त्याच्यामुळे ते झालंच पाहिजे बुवा, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
बरोबर.
न झाल्यास तुम्ही काय कराल?
त्यासाठी न झाल्यास तर आम्ही आंदोलन पुकारू, याच्यासाठी आम्ही सर्व या एकत्र येऊ त्यावेळेस.
आम्ही अगदी शंभर टक्के. चालेल, ठीक आहे. आता आपण एक सामाजिक कार्यकर्ते, तुमचं नाव
नमस्
नाही,
सांगा.
नमस्कार, मी आझाद पवार.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचा युवा अध्यक्ष आहे,
सांगा सांगा नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी आझाद पवार. तुम्ही बघू शकता, स्पॉट असा आहे की इथे सगळीकडे गर्दीच गर्दी दिसते तुम्हाला.
बरोबर.
एकीकडे बँक आहे, दुसरीकडे हॉस्पिटल आहे, मेडिकल आहे, आजूबाजूला
हां वा रे वा, अगदी
शाळा आहे.
सब्जी मंडी दिसते तुम्हाला, शाळा सगळ्यात मोठा स्पॉट आहे.
बरोबर.
इथून जेव्हा मुलं बाहेर निघता तेव्हा त्यांची एक दोन सिक्युरिटी बाहेर असते, ते सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही.
हां बरोबर. नाही देऊ शकत.
हा सगळ्यात मोठा मुद्दा, इथे स्पीड ब्रेकर असलेच पाहिजे.
बरोबर
जेव्हा ॲक्सिडेंट होऊन जाईल तेव्हा तुम्ही याल आणि पैसे देऊन चालले जाता, तो माणूस मेलेला तुम्ही परत आणू शकत नाही.
बरोबर बरोबर.
त्याच्या पहिलेच तुम्ही केलेलं बरं, ही माई सगळ्यांना विनंती आहे. आणि पंधरा जूनला जर स्पीड ब्रेक पंधरा जूनपर्यंत जर स्पीड ब्रेकर झाले नाही तर इथे आम्ही रस्ता रोको आंदोलन करू.
पंधरा बरोबर.
जय हिंद, वंदे मातरम.
धन्यवाद. आपण अशा पद्धतीने आपण हा अतिशय रहदारीचा सातशे त्रेपन्न जे राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी आपण उभे आहात. आत्ता आपण सायंकाळची वेळ आहे, ही परिस्थिती जर आता पाहिली तर आपण बघू शकता चारही बाजूला किती वर्दळ आहे आणि या वर्दळीमध्ये इथं कोण कोणत्या पद्धतीने सुसाट पद्धतीने जर एखादं वाहन आलं आणि एखाद्याला जीव गेला तर याला जबाबदार कोण? निश्चितच जबाबदारी प्रत्येक नागरिकाची, वाहनधारकांची आहे, परंतु प्रशासनाची बी याच्यात सर्वात मोठी भूमिका आहे की यांनी ठिकठिकाणी आपल्या काळजी व्हावी की इथं ब्रेकर टाकले पाहिजे, झेब्रा क्रॉसिंग दिलेले पाहिजे. एवढा मोठा हजारो सहाशे कोटी रुपयांचा रस्ता आणि या ठिकाणी जर ब्रेकर नसतील, काही अत्या ज्या सुवि सुविधा नसतील तर हा जीव घेणा प्रकार त्या संबंधित कंपनीने, संबंधित विभागाने तात्काळ याच्यावर ॲक्शन घ्यावी, अन्यथा आम्ही पंधरा जून रोजी जनतेच्या अहो इथं शैक्षणिक सर्वांच्या मदतीने रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा आजच देत आहोत. निश्चितच एन एच राष्ट्रीय महामार्गाने दिलेला आपल्याला सुवचात व साधारणतः की पंधरा जूनपर्यंत जर त्यांनी नाहीच केलं तर आम्ही आपण सर्व मिळून या आंदोलनात सहभागी व्हावे आणि हा प्रश्न मार्गी लावावा, जेणेकरून कोणाचा जीव गमावणार नाही आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावे. सर, आता यावर तुमचं काय?
पंधरा जूनला जर इथे नाही झालं चौदा जूनपर्यंत तर फेसबुक लाईव्ह बघणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना आम्ही विनंती करतो, पालकांना विनंती करतो, पंधरा जूनला सकाळी अकरा वाजता सगळ्यांनी इथे येऊनच उभं राहायचं आणि रस्ता रोको होणार, शंभर टक्के होणार, कारण देश आपला आहे, आम्ही या देशाचे मालक आहोत आणि आम्हाला सुविधा तुम्ही देत नसाल तर तुम्ही कामचुकार आहात आणि कामचुकार लोक कोण आहेत?
हा पंधरा जून, हो हो हा हो. बरोबर बरोबर हा हो. बरोबर. हा. बरोबर.
जे भ्रष्टाचारी असतात ते कामचुकार आहेत. आणि म्हणून आम्ही घोषणा देतो, कामचुकार भ्रष्टाचारी,
हा हा हेच करे देशद्रोही,
कामचुकार भ्रष्टाचारी.
हेच करे देशद्रोही.
तर प्रशासनामधली कामचुकारी दूर झाली पाहिजे आणि हे काम शंभर टक्के झालं पाहिजे, हे आवाहन. धन्यवाद.